आज आम्ही लातूर मध्ये आहोत लातूर मध्ये आल्यानंतर माऊली उमेश सोट वय वर्ष अठरा या धनगर समाजाच्या तरुणाची जातीच्या प्रतिष्ठेपायी उच्च जातीच्या माणसानी धनगर समाजाच्या या अठरा वर्षाच्या तरुणाची हत्या केलेली आहे साधारणपणे दोन महिन्यापूर्वी या मुलाचा डोक्याचा भाग सोडून डोक्याच्या खालील सर्व हाड चुरा करून या मुलाला पोलीस येईपर्यंत दीड ते दोन तास आरोपींनी त्या मुलाच्या आई भावाला सरपंचांना भाऊकीतल्या लोकांना जवळ येऊ दिलं नाही त्यानंतर हॉस्पिटलमध्ये ऍडमिट केल्यानंतर तो मुलगा कोमात गेला आणि त्यानंतर कालच्या सहा तारखेला त्या मुलाचं निधन झालं दोन तीन दिवसाच्या सोशल मीडियामधून या मुलाच्या हत्येसंदर्भात या महाराष्ट्रामधल्या सर्व समाजापर्यंतची बातमी गेल्यानंतर आम्ही काल टाकळी गावामध्ये भेट दिल्यानंतर मुलाचे वडील मुलाची आई मुलाचे आजोबा चुलते सगळे सरपंच गावचे सगळे नातेवाईक मंडळी इथे उपस्थित आहेत आणि आम्ही प्रेस घेत आहोत प्रेस यासाठी घेत आहोत की उच्च जातीच्या लोकांनी जातीच्या प्रतिष्ठेपाई एका धनगर समाजाच्या पोराचा बळी घेतलेला आहे मुलगा अठरा वर्षाचा आहे आणि त्यांची मुलगी वीस वर्षाची आहे गोविंद रंगनाथ डुरे नावाचा आरोपी या मुख्य आरोपी हा अशा दहा पंधरा लोकांनी दहा पंधरा लोकांनी या मुलाची हत्या केलेली आहे हत्या केल्यानंतर मुलाच्या आई वडिलांनी दोन एकर जमीन विकून गेल्या दोन महिन्यामध्ये हॉस्पिटलमध्ये त्याचा उपचार करण्याचा प्रयत्न केला तो दोन महिने मृत्यूशी झुंज देत होता अखेर कालच्या सहा तारखेला त्याची डेथ झाली त्या आरोपीने मुलाच्या आई वडिलांना भावाला सुद्धा मारलेला आहे आईला धमकी दिलेली आहे वर डोळे केले तर बघा किंवा कोणाला सांगाल तर बघा अशा पद्धतीची धमकी देऊन त्यांना दहशतीमध्ये ठेवलेला आहे हा जो मुख्य आरोपी आहे गोविंद रंगनाथ डुरे आता प्रश्न निर्माण होतो की या महाराष्ट्रामध्ये इतर समाजातल्या लोकांनी खालच्या समाजातल्या लोकांनी त्यांच्या त्यांच्या मुलांचा बळी जातो त्यांच्या बाबतीत अशा घटना घडतात महाराष्ट्रामधलं आत्ताचं वातावरण तुम्हाला सर्वांना माहिती आहे आणि हे वातावरण सुरू असताना एका बाजूला या महाराष्ट्राचे पक्षप्रमुख बीड जिल्ह्यामधले खासदार आमदार लोकप्रतिनिधी स्वतःला सोशल वर्कर समजणारे सिलेक्टिव्ह प्रोग्राम राबवणारे सोशल वर्कर या सगळ्या लोकांना आव्हान आहे बीडला गँगवारचं बीड म्हणून ओळखलं जात त्याच लातूर जिल्ह्यामधला हा गोविंद रंगनाथ डुरे नावाचा हा आरोपी आहे या आरोपीची बॉडी लँग्वेज बघा याच्यावरती अनेक गुन्हे दाखल आहेत याच्या हातामध्ये पिस्टन आहे याला गुंड म्हणून याची प्रवृत्ती साबूत करायची कांचन नावाच्या नावाच्या टोपण नावानं हा वावरतो याच्यावरती अनेक गुन्हे दाखल आहेत आपल्या जातीच्या प्रतिष्ठेपायी या आरोपीनं अठरा वर्षाच्या मुलाची हत्या केलेली आहे आय टी आय मध्ये शिकणारा मुलगा आणि सांगितलं जात आहे प्रेम प्रकरणातून जातीच्या प्रतिष्ठेपाई एका धनगर समाजाच्या आयटीआय मध्ये शिकणाऱ्या काभार टेस्ट करणाऱ्या आई वडील इथं बसलेले आहेत या आई वडील आणि भावालाही या माणसानं मारहाण केलेली आहे आम्ही या महाराष्ट्रामध्ये सामाजिक कार्यकर्ता म्हणून काम करत असताना ओबीसीचा आंदोलक म्हणून काम करत असताना गेल्या अनेक दिवसामध्ये इथल्या लोकांनी आमच्यावर जातीवादी म्हणून शिक्का मारला आर्थिक देवाण घेवाणीतून हत्या झाल्या त्याच्या बाबतीमध्ये या महाराष्ट्रामध्ये खूप मोठं वादळ निर्माण झालं झालं पाहिजे आरोपी शिक्षा झाली पाहिजे त्यामध्ये दुमत असायचं कारण नाही पण हजारो वर्षाच्या व्यवस्थेमध्ये उच्च जातीने खालच्या जातीच्या लोकांना आजपर्यंत कशा पद्धतीनं वावरून दिलेली आहे त्याचं मूर्तिमंत उदाहरण म्हणजे हे उदाहरण आहे आता माझा सवाल आहे या महाराष्ट्रामधल्या प्रमुख नेत्यांना की या माऊली सोटला न्याय मिळणार का या महाराष्ट्रातल्या सर्व इलेक्ट्रॉनिक प्रिंट मीडिया सगळ्यांना माझी विनंती आहे ज्या पद्धतीने सिलेक्टिव्ह प्रोग्राम एखाद्या माणसाचा राजकीय मोठ्या व्यक्तीचा बळी घेण्यासाठी इथं प्रोग्राम राबवले जातात मग पुणे जिल्ह्यातल्या राजगुरुनगर मधल्या गिरी गोसावी समज समाजातल्या दोन चिमुरड्या मुलींची हत्या झाली पण मीडिया असेल किंवा लोकप्रतिनिधी असतील किंवा आमदार खासदार असतील किंवा शरद जी पवार मुख्यमंत्र्यांना पत्र लिहितात जिल्ह्यामधल्या दादागिरी विषयी असेल बीड बीड जिल्ह्यामध्ये पण या लातूर मधल्या अशा प्रवृत्तीच्या विरोधामध्ये कोण पत्र लिहिणार मातीयवादातून काय खालच्या जातीच्या मुलानं अशा पद्धतीतनं खालच्या मुला खालच्या जातीतल्या मुलाचा मुला खालच्या जातीतल्या लोकांचा तुम्ही अशा पद्धतीनं बळी घेणार आहात का हा प्रश्न या महाराष्ट्रात महाराष्ट्राला आम्ही विचारत आहोत आणि माऊली उमाकांत सोट या अठरा वर्षाच्या धनगर समाजाचं पोरग मारलं गेलंय त्याला न्याय मिळणार का हा सवाल आमचा इथल्या व्यवस्थेसमोर आहे दहा ते पंधरा आरोपी या गुन्ह्यामध्ये सामील आहेत त्यामध्ये किती आरोपी अटक आले सहा आरोपींना अटक झालेली आहे अजून आरोपी अटक होणे बाकी आहे ही केस फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये चालली पाहिजे आणि जात वर्चस्वाच्या माध्यमातून ऑनर किलिंग साध्या भाषेत सांगायचं म्हटलं तर सैराट सैराट चित्रपटात जी घटना घडली तशीच घटना या टाकळी गावामध्ये लातूर शहराजवळ घडलेली आहे एक धनगर समाजाचं पोरग मारलेलं आहे मी यासाठी जातीचा उल्लेख करतोय की जात प्रतिष्ठेपायी हे पोरग मारलंय आर्थिक देवाणघेवाणीतून किंवा इतर गुन्ह्यामधून जर काही गोष्टी झाल्या असल्या तर मी जातीचं नाव घेतलं नसतं पण खालच्या जातीच्या पोराला खालच्या जातीच्या लोकांचा जीव एवढा स्वस्त आहे का प्रश्न उपस्थित मी हा करत आहे की जे जे म्हणून स्वतःला सामाजिक कार्यकर्ते समजून घेतात त्या सामाजिक कार्यकर्त्यांनी या पिस्टलविषयी या गुन्हेगाराविषयी या महाराष्ट्रामध्ये आवाज उठवला जाणार आहे का थे थे। या व्यक्तीवरती याच्या अगोदर काढावी या आरोपीवरती अनेक गुन्हे दाखल आहेत खुनाचा गुन्हा सुद्धा या व्यक्तीवरती दाखल आहे याच्या घरामध्ये हत्यारे आहेत असं बोललं जातात त्याची विचार कशी झाली पाहिजे खालच्या जातीतल्या माणसाचा खून केलेला आहे एका तरुण मुलाचा खून केलेला आहे का बापाचा एक अठरा वर्षाचा मुलगा आणि मुलीचं वय वीस वर्ष आहे दोन वर्षानं मुलगी आहे या मुलाच्या आई वडिलानं भावानं भावकेतल्या माणसाने या मुलीच्या आई त्यांच्या घरामध्ये जाऊन या मुली संदर्भात कल्पना दिलेली होती ही तुमची मुलगी या मुलीला तुम्ही समजावून सांगा ही भूमिका या मुलाच्या आई वडिलांनी वेळोवेळी घेतलेले असून सुद्धा या मुलाची हत्या करण्यात आलेली आहे बघा गुन्हे तर दाखल झालेलेच दा आहेत फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये ही केस चालली पाहिजे नाहीतर साक्षीदारांना फोडण्याचा ही प्रयत्न यांच्याकडून होऊ शकतो परत हे या माऊली सोड त्यांचं कुटुंबीय त्यांची भावकी त्या गावामध्ये राहते या लोकांना संरक्षण घेतलं पाहिजे त्यांच्यावरती दहशत आहे आणि या खुनाची फास्ट ट्रॅक कोर्ट मध्ये ही केस चालली पाहिजे आणि आरोपीला जास्तीत जास्त फाशीची शिक्षा होईल कोर्ट ती शिक्षा झाली पाहिजे अशी आमची विनंती आहे फाशीची शिक्षा होईल पण त्याला महिने भोगत होता आला कारण वेदना भोगत असताना इथली प्रक्रिया चालू होती त्यावेळी त्या जर ही प्रकरण आम्हाला कळलं असतं या लोकांनी जर सोशल आता झाल्यानंतर सोशल मीडियामधून मी राहतो सांगली जिल्ह्यात सोलापूर जिल्ह्यात सांगली जिल्ह्याच्या बाउंड्रीवरती या महाराष्ट्रामध्ये अनेक प्रकरणं घडतात सोशल मीडियामधून या घटनेचं गांभीर्य पाहून आम्ही इथंपर्यंत आलेलो आहोत जर आम्हाला हीच गोष्ट त्याच वेळी कळली असती तर त्यावेळी आम्ही इथं आलो असतो यामध्ये कुठल्याही प्रकारची शंका बाळगायचं कारण नाही कळलं तर त्याच्या अगोदर सोशल मीडियामध्ये ही बातमी नव्हती मुलाचे आई वडील दोन एकर जमीन विकून वीस ते पंचवीस लाख रुपये खर्च त्या मुलाला त्या प्रक्रियेमधून बाहेर काढण्यासाठी त्यांनी वीस ते पंचवीस लाख रुपये खर्च केलेले आहेत आई वडील अशिक्षित आहेत आई वडिलांना जर याचं भांडवल करायचं असतं या लोकांना राजकारण करायचं असतं या लोकांना जातीय मोर्चे काढायचे असते कुणाला तरी टार्गेट करायचं असतं तर त्याही गोष्टी झाल्या असत्या पण गरीबाच्या हत्येला लोकांना त्यांच्या मृत्यूला किंवा मा, त्यांच्या माणसांना किंमत नाही मा का असा प्रश्न आहे तुमच्या जे कार्यकर्ते आहेत त्यांनी म्हणतात तुम्ही गावात का जाती येते निर्माण करू नका मला वाटतं या विषयाला डायवर्ट करता या विषया संदर्भात बोला माझं म्हणणं असं आहे या आरोपीला लवकरात लवकर या आरोपी आणि त्यांच्या सह आरोपींना सगळ्यांना अटक करण्यात यावी आणि फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये हा विषय चालवण्यात यावा अटक झालेला आहे हा हा आरोपी अटक झालेला आहे पण याची बॅक हिस्ट्री पण तपासावी आणि सामूहिक गुन्हा असल्यामुळे खाली कारवाई करता येते का मोकाचा गुन्हा यांच्यावरती दाखल करावा हा ही आमची मागणी आहे कारण सामूहिक दहा पंधरा लोकांनी मारहाण केलेली दहा पंधरा लोकांनी हा बळी घेतलेला आहे